हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ आणि स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की माझ्या परिवारातील या सगळ्या सदस्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करा. वसंत पंचमी आलेली आहे आणि वसंत पंचमी म्हणजे काय तर सरस्वती मातेची पूजा करणे. सध्या गुप्त नवरात्र चालू आहेत आणि त्यामध्येच नवरात्रीचा पंचमी म्हणजे हा पाचवा दिवस, पाचवी नवरात्र ही गुप्त नवरात्र असते. या गुप्त नवरात्रीमध्ये तुम्ही देवी साधना करू शकता, मंत्र जो आहे तो सिद्ध करू शकता. तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती देवी दुर्गा मातेसमोर जर सलग रोज अकरा लवंगा दुर्गा मातेला अर्पण करून अकरा वेळा म्हटला तर ती तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. तर हा होता गुप्त उपाय जो तुम्हाला स्टार्टिंगलाच मी शेअर केला. तर कोणत्याही व्यक्तीचे बघा, योग्य वेळी जर योग्य शब्द आपल्या तोंडातून बाहेर आले, योग्य वेळी योग्य तो बोलला आणि योग्य वेळी अचूक निर्णय जर तो व्यक्ती घेऊ शकला तर त्याच्या जीवनामध्ये सफलता मिळवण्यासाठी कोणतेही अडथळे येत नाहीत असं म्हटलं जातं. खूप उपयोगाचं ठरतं ते म्हणजे योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी योग्य शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडणे. आणि ही गोष्ट सरस्वती मातेचा जर आशीर्वाद असेल ना त्या व्यक्तीवरती तर ती सर्रासपणे अगदी नकळतपणे होऊन जाते. काही जण किंवा बऱ्याच जणांना असं होतं बघा की जीवनात ही गोष्ट मला त्या क्षणी आठवली असती तर किती भारी झालं असतं, मला असं बोलता आलं असतं तेव्हा तर आज काहीतरी वेगळं असलं असतं माझं जीवन, असं अनेक जणांना वाटतं, बरोबर ना? पण ती क्षण, ती वेळ जी आहे, जी गेलेली आहे ती पुन्हा येत नसते. आपण फक्त त्याबद्दल तसं म्हणू शकतो, पण इथून पुढे आपल्या जीवनामध्ये अशा गोष्टी घडू नयेत. योग्य वेळी आपण निर्णय घ्यायला आपल्याला जमलंच पाहिजे आणि निर्णय घेताना ते शब्द जे आहेत ते योग्य वेळी तेव्हा बोलता आले पाहिजे. यासाठीच आपण सरस्वती मातेची साधना किंवा उपासना किंवा मंत्र हा जरूर केला पाहिजे. खास करून अशा विशिष्ट दिवशी तर जरूरच आपण वेळात वेळ काढून घरातल्या प्रत्येक सदस्यांनी काही उपाय केले पाहिजेत. तर तेच आपण आज पाहणार आहोत. कारण बऱ्याच वेळा बघा काय होतं, विद्यार्थ्यांच्या जीवनात सुद्धा असं खूप वेळा होतं, सगळं पाठांतर केलेलं असतं, सगळं अगदी प्रत्येक टॉपिक्स प्रत्येक पाठ केलेले असतात, पण पेपर द्यायला जेव्हा आपला मुलगा किंवा मुलगी जी आहे ते जातात, त्यांना हॉलमध्ये, परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर एकदम जे आहे हातपाय थंड पडतात, सुन्न होतात, काही कळतच नाही की आता मी पाठ तर केलेलं होतं ते एकदम आठवत नाही. आणि परीक्षा देऊन पेपर देऊन बाहेर आलं की पुन्हा मित्रमैत्रिणींमध्ये चर्चा करताना अचानक त्या प्रश्नाचं उत्तर आठवतं बघा.
का होतं नेमकं असं? याचं काय आहे का तुमच्याकडे उत्तर? किंवा घरी आल्यानंतर जेव्हा आपण ती प्रश्नपत्रिका पाहतो तेव्हा त्याचा आन्सर किंवा त्याचं जे काय असतं ते आपल्याला तेव्हा आठवतं, अरे बापरे मला आत्ता आठवलं, मला जर ते आधी आठवलं असतं तर तिथे लिहिताना मला तेवढे मार्क्स मिळाले असते, असा पश्चाताप होऊ लागतो. म्हणूनच आजकालच्या या कलियुगामध्ये शार्प माइंडेड आणि तितकीच क्विक ॲक्शन घेणारी व्यक्ती जर असेल तर तिला या जगात यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. यासाठीच मी आज उपाय सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ व्यवस्थित नीट ऐका, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टी ज्या आहेत सांगितलेल्या समजतील आणि याशिवाय त्या करता देखील येतील आपल्या मुलांसाठी, आपल्या स्वतःसाठी. आणि आपण एखादी कोणती स्पर्धा परीक्षा देत असताल, घरातलं कुठलाही व्यक्ती असू दे, त्या व्यक्तीला जरूर हा उपाय शेअर करा. कारण कसं होणार आहे, जेव्हा तुम्ही एखादं ज्ञान एकमेकांबरोबर शेअर करताल तेव्हा तुमच्यामध्ये ते आपोआपच नकळतपणे वाढणार आहे. सरस्वती माता म्हटलं की एकदम पांढऱ्या शुभ्र राजहंसावर बसलेली, वीणा हातात असलेली असं चित्र डोळ्यासमोर येतं. पण या सरस्वती मातेचे देखील दोन वाहन आहे, ते कोणते ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असताल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. कारण बऱ्याच दिवसांपासून काही अंशी जे आपले आहेत परिवारातील सदस्य त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचूच शकत नाहीये. अनेक जण या व्हिडिओपासून वंचित राहत आहेत, अनेक जण सोप्या टिप्ससहित ज्या काही माहिती आहे ती माहिती त्यांना मिळत नाहीये. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकून लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपला व्हिडिओ पुढे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल आणि आपला जो माहितीचा संग्रह आहे त्यामध्ये वाढ होईल. कारण मी साधे सोपे उपाय नेहमी सांगण्याचा प्रयत्न करत असते, जे कुणीही अगदी सहज करू शकेल. तर सरस्वती मातेचे दोन वाहन आहेत बरं का, दोन वेगवेगळ्या रूपात त्यांचे फोटो बघायला मिळतात. तुम्ही कधी निरीक्षण केलंय का याचा नेमका अर्थ काय आहे, तो काय निघतो यामागे नेमका अर्थ? का आहेत दोन वेगवेगळे वाहन देवी सरस्वती मातेचे? पहिलं जे वाहन आहे ते पांढऱ्या हंसावर बसलेली सरस्वती देवी आणि तिचं जे चित्र, तिचा फोटो तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही कधी निरखून पाहिलं का की हंस काय सांगतो? तर हंस नेहमी नीर, क्षीर आणि विवेक यांचा कारक आहे, यांचं प्रतीक मानला जातो. नीर म्हणजे पाणी, क्षीर म्हणजे दूध. आणि आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की असं म्हणतात, हंसासमोर दूध आणि पाणी मिक्स करून एकत्र ठेवले तर तो दूध पिऊन घेतो, पाण्याला वेगळं करतो. बरोबर? ही क्षमता आहे त्याच्यामध्ये. एक म्हण आहे, दूध का दूध पाणी का पाणी करण्याची ताकद.
तीच राजहंसामध्ये आहे. आणि हंस हे सरस्वती मातेचं वाहन आहे, कारण सरस्वती मातेला कुठेही विद्येमध्ये जे आहे भेसळ आवडत नाही, एकमेकांबद्दल अनादर आवडत नाही. जे काही आहे आपल्या विवेकावर, आपल्या बुद्धीच्या जोरावरती प्रत्येक गोष्ट जशी आहे तशी समोर मांडणे, यालाच दूध का दूध पाणी का पाणी म्हटलं जातं. म्हणूनच हे जे राजहंसाचं चित्र असणारा फोटो असेल तुमच्याकडे किंवा मूर्ती असेल तर नेमकी कुठं आवश्यकता पडते या ज्ञानाची, कोणाला माहीत आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही जी आहे या ज्ञानाची जी पात्रता आहे ती न्यायाच्या क्षेत्रात, जे प्रवचन वगैरे करतात, आध्यात्मिक क्षेत्रात आणि शिक्षणाच्या क्षेत्रात आवश्यकता असते. आलं लक्षात? या ज्या आहे हंसवाहिनी सरस्वतीचा अर्थ, म्हणूनच ते गाणं आहे हंसवाहिनी सरस्वतीच्या. आपण लहानपणी म्हणायचो जेव्हा आपल्या शाळेमध्ये प्रार्थना असायची तेव्हा. आता दुसरे वाहन जे आहे त्याचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करूया. आणि आत्ता जो आपल्याला उपाय करायचा आहे, ज्यांना ज्यांना या क्षेत्रात प्रगती हवी आहे त्या सर्वांनी ओम ऐं ह्रीं सरस्वते नमः या मंत्राचा जप जरूर करायचा आहे. एकशे आठ वेळा कमीत कमी तरी या मंत्राचा जप झालाच पाहिजे. लहान मुलांसाठी पण मी उपाय सांगणार आहे मोरपिसाचा, तर तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर जरूर तुम्ही आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ.